मित्रांनो, आपण आज आलेलो वडगावच्या मैदानात. वडगाव कराडमध्ये एक मोठं मैदान भरले अतुल बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त. तर इथं एक टॉप टॉपचे नंदी आलेत आणि सगळीकडं पैऱ्यांचा खेळ चाललाय. कोण कोणासोबत पळेल, कोण कोणासोबत पळेल आपण बघायचंय. आणि आत्ता इथं आलाय गजा 4x4. आपण बघू दादा काय म्हणतात, काय कोणासोबत पळताना दिसेल काय. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, ओमकार काजळे.
ओमकार काजळे.
हा.
कोणाच्या नाव पळतो का?
आपला बैल आई जानुबाई प्रसन्न सरपंच नारायण शेठ विठ्ठल काजळे मावळ यांच्या नावाने पळतो.
त्यांच्या नावाने पळतो.
हा, मालक स्वतः.
काय किती वाजता निघालेला तुम्ही?
घरनं 3 वाजता निघालो होतो.
3 वाजता निघालेला, म्हणजे आता सकाळी पोहोचला म्हणायचं.
हा, सकाळी 6 वाजता पोहोचलो.
मैदान विधान बघितलं का तुम्ही, कसं काय?
हा, बघितले, आधी अगोदर पळालेलं आहे या मैदानात.
अगोदर पळालेला, पण आता पाऊस बिऊस झालाय, काय कसं काय वाटतंय?
हा, आता बरोबर आहे, जास्त काही हे नाही झालेलं, वरच्यावर फक्त थोडा ओलावा आहे. बाकी
आता काय कोणाबरोबर पळाला आता मागचं मैदान?
आता ह्या ह्या मैदानामध्ये वादळ बरोबर पळाली होती आपली गाडी.
मानगर पारगावकरांसोबत.
हा, मानगर 3 नंबर झाला.
3 नंबर झालेला. आता मागं एवढ्यात कुठं आता फायनल विनल मध्ये?
आता कासेगावला आपल्या खांड्या बरोबर पळाला आहे परत.
खांडत सरांचा.
खांड्या हिंदकेसरी कासेगावला 3 नंबर झाला.
हा, तिथं पण राहिला का? बरं, आज मोठं मैदान आहे, 3 लाखाचं मैदान आहे.
हा.
आजचं नियोजन काय आहे? आजचं नियोजन तर टॉपचंच असेल, काय नियोजन आहे?
आजचं टॉपचं नियोजन. आजचं आपल्याला विठ्ठल नानांचा तेज आहे.
विठ्ठल नानांचा तेजा, सगळ्या कमेंट करतात की विठ्ठल नानांचा तेजा कोणासोबत दिसणार आहे, कोणासोबत दिसणार आहे.
चालेल.
तर आज मोठं मैदान आहे आणि मोठ्या मैदानात विठ्ठल नानांचा तेजा आपल्याला गजा 4x4 याच्यासोबत आज पळताना दिसेल. काय कोण नियोजन केलेलं?
आपले दादा मोठे बंधू.
मोठे बंधू, मोठे बंधू नियोजन करतात.
हम्म. हो.
मग आता तुम्ही तेजाबरोबर आता पहिल्यांदाच पळताय म्हणायचं का, ह्याच्या अगोदर झालेला पायरा?
पहिल्यांदाच. नाही, पहिल्यांदाच.
मग गाडी आज कोण पळवल?
आज स्वतः विठ्ठल नाना बसणार गाडीवर.
आज बघा स्वतः विठ्ठल नाना सुद्धा मैदानात येणार आहे आणि विठ्ठल नानांचा तेजा आणि गजा 4x4 आज आपल्याला मैदानात पळताना दिसेल. सगळे म्हणत होते येतील का नाही नाना मैदानावर, येतील का नाही नाना, सगळ्यांची अपेक्षा असते की नाना मैदानावर येतील का नाही.
हम्म. हा.
काय वाटतं आज गाडी कशी पळेल?
गाडी आता दोघे एकदम म्हणजे हे दोघांचे खांद अशी गाडी एकदम ह्याच्यात पळणार टॉप मध्ये.
टॉपमध्ये. बघा,
रान पण पळण्यायोग्य म्हणजे ह्याचे रॅपटडचं रान आहे.
हा, त्याला सुटेबल आहे म्हणायचं.
कसला. हा.
बघा सगळं नियोजन व्यवस्थित झालेलं आहे आणि त्यानंतरच गाडी पळायचा निर्णय झाला असेल थोडक्यात.
हो.
तर बघू आपण, चला. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.